Junnar तालुक्यातील आणे पठारावर असलेल्या भोसलेवाडी पेमदरा येथे आमदार शरद सोनवणे यांची पेढ्यांमध्ये तुला करून जंगी सत्कार करण्यात आला. आदिमाया कोतुबाई देवीच्या मंदिरात झालेल्या या सत्कार समारंभासाठी परिसरातील शरद सोनवणे यांचे चाहते मोठ्या संख्येने उपस्थित होते. विधानसभा निवडणुकीचा प्रचार सुरू असताना भोसलेवाडी येथील संपत म्हसू भोसले या युवकाने शरद सोनवणे आमदार झाले तर त्यांच्या वजना एवढे पेढे वाटून सत्कार करू असा नवस कोतुबाई देवीच्या मंदिरात केला होता. त्या नवसाची पूर्तता त्यांनी आमदारांची पेढे तुला करून केली. कृष्णा गणपत बेलकर यांचाही या नवस पूर्ततेत सहभाग होता. यावेळी पेमदरा गावच्या सरपंच जयश्री गाडेकर, मोहन बांगर, पंकज कनसे, निवृत्ती गटकळ, निलेश कनसे, पारनेर पंचायत समितीचे माजी सभापती गंगाराम बेलकर, पारनेर कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक शिवाजी बेलकर, बाळासाहेब दाते, मधुकर दाते, पांडुरंग गाडेकर, राजेंद्र राजदेव, इंद्रनाथ गुगले, रंगनाथ आहेर, आनंदा बेलकर आदी मान्यवर उपस्थित होते. News reporter Dinkar Aher, S B P news, Ane.
आई कोतुबाईचा आशीर्वाद घ्यायला मी आलो आणि हे यश तिच्या पायावर समर्पित करायला आलो. आई कोतुबाईच्या चरणावर नतमस्तक होतो. अखंड हिंदुस्थानाचं दैवत छत्रपती शिवराय ही शिवजन्मभूमी आहे. या भूमीला वंदन करतो, आपल्या राजांना वंदन करतो, माझ्या भारत मातेला वंदन करतो. आणि आज नवनिर्वाचित म्हणून पुन्हा एकदा दुसऱ्यांदा जी मला संधी मिळाली त्या संधीला नवस म्हणून ज्यांनी आपली नवस पूर्तता करण्याचा ज्यांनी ध्यास घेतला ते सन्माननीय संपत मजू भोसले, संपतरावांसाठी, कृष्णा रामभाऊ बेलकरसाठी आणि सुमन रंगनाथ बेलकर यांच्यासाठी एकदा आपण टाळ्या दिल्या पाहिजे. तर हा योग त्यांनी घडवून आणला आणि मला वेळ देऊन या ठिकाणी यावं लागलं. आजच्या कार्यक्रमाला सन्माननीय प्रथम नागरिक आमच्या भगिनी आदरणीय गाडेकरताई, म्हणजे सन्माननीय उपसरपंच बाळासाहेबजी दाते, त्यांचे सर्व ग्रामपंचायतचे सदस्य, या गावचे सर्व पोलीस पाटील, व्यासपीठावर म्हणायला पारनेर आहे पण ते आमचेच आहेत.
बेलकर विभागले गेले दोन भागामध्ये. ते आदरणीय सभापती गंगारामजी बेलकर आणि सख्खे मित्र आहेत ते. शिवाजीराव म्हणजे सख्खा मित्र. जिथं गाडी दिसेल तिथं थांबवणार हक्काने, चहा तरी पिऊन जा, नाश्ता तरी करून जा. ते आदरणीय शिवाजी शेठ, व्यासपीठावर सन्माननीय मोहन शेठ बांगर, आदरणीय बाळासाहेबजी दाते, आदरणीय मधुकरजी दाते अध्यक्ष देवस्थान आले. त्याप्रमाणे पांडुशेठ असतील, पंकजजी असतील, निलेशजी असतील, पप्पू शेठ असतील, बडूजी असतील, उपस्थित असलेले या देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष म्हणजे मित्र विठ्ठलराव असतील, सगळ्यांना बरोबर घेऊन जाऊ. मतभेद विसरून जा, भांडणं विसरून जा आणि नेत्यांसाठी पागल व्हायचं विसरून जा. हा नेता माझा, तो नेता माझा, कोण कामाचा नाही, एक नाही. आणि जे वर बसले ना त्यांना माहित, शरद पवारांना काय माहिती आहे? माहिती आहे का प्रकाशराव कोण आहे? शरद पवारांना माहिती आहे. हा, मी पवार साहेबांचा बाबा बाबा. डीपी द्यायला कोण, टँकर द्यायला कोण? मी उद्धवजी साहेबांचा आहे, निष्ठावंत आहे. पोलीस स्टेशनला लफडी झाली, भांडणं झाली, कोण? शरद सोनवणे. मला भेटवायला. एखादा अपघात झाला, मी रात्री गेलो होतो, तो अपघात झाला, आपण गेलो किती वाजता गेलो कॉलेजच्या वरती, ती बिचारी महिला गेली लहान बाळाला,
नाही, बारा वाजता.
बारा वाजता रात्री. झोप नाही मला, झोप नाही येत मला. रात्री बरोबर बारा वाजता, अठरा तारखेला रात्री आणि एकोणीसच्या मध्यरात्री, म्हणजे एकोणीस चालू होतो ना ठरल्याप्रमाणे, बरोबर बारा वाजता छत्रपती शिवरायांची आरती घेणार आहे. आणि त्या आरती फायर शो पण होणार आहे, आरती पण होणार आहे, मी स्वतः आरती घेणार आहे. तिथे एवढं मोठी आरस केलेली आहे, ती बघायला विसरू नका. आयुष्य एकदाच आहे. हा क्षण बिलकुल सुद्धा घालू नका. सगळेजण आपापल्या गाड्या काढून सगळ्यांनी तिथं या. छत्रपती शिवराय मानवंदना तो फायर शो पहा. किमान किमान दोन लाख लोक शिवभक्त तिथं आल्यानंतर हा आवाज महाराष्ट्रापासून भारताच्या कानाकोपऱ्यामध्ये छत्रपती शिवरायांचा जयघोष करत आहे. आम्ही शिवरायांचे पायिक आहोत. ते होते म्हणून हे कळस टिकले, ते होते म्हणून तुम्ही आम्ही सगळे सन्मानाने आले. हिंदुस्थानाची लेकरं आज जगाच्या दिशेने निघलेली आहे आणि तो सर्व सन्मान छत्रपती शिवरायांचा आहे. त्यामुळे एक दिवस शिवरायांसाठी द्या, त्यांनी आयुष्य आपल्यासाठी दिलं. एवढं बोलतो.